तर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून मोबदला द्या असे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यातील सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीनंतर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची ऑनलाईन ही पद्धतीनं ही बैठक खरं तर घेण्यात आली आणि मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये पावसामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या सगळ्यांना पंचनामे करून त्या सगळ्या नुकसानाचे पंचनामे करून भरपाई देण्यात यावी अशा सूचना देण्यात आल्या. तर रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, मागील काही तासांपासून ही बैठक जी आहे ती सुरू होती आणि राज्यभरातील सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतलेली पाहायला मिळते. कारण त्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पडतोय आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान जे आहे ते झालेलं पाहायला मिळते. मग आपत्ती निवारण असेल किंवा इतर सगळ्या घटक जे आहेत त्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्यासाठी आणि त्यांच्याकडून या सगळ्याची परिस्थितीची माहिती घेण्यासाठी ही सगळी बैठकीचं आयोजन जे आहे ते केलेलं पाहायला मिळतंय. केवळ इतकंच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे देखील नुकसान जे आहे ते या सगळ्या पावसामुळे झालेलं होतं. त्यामुळे योग्य रीतीने या सगळ्या शेतकऱ्यांचे व्यवस्थित पंचनामे केले गेले पाहिजेत आणि ते पंचनामे करून योग्य तो मोबदला, नुकसान भरपाई जी आहे ती या सगळ्यांना दिली गेली पाहिजे, अशा प्रकारचं मत सूचना ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं आता जिल्हाधिकारी झालेल्या सगळ्या बैठकीतून काय साध्य होतं आणि या जिल्हाधिकाऱ्यांच्या या बैठकीतून शेतकऱ्यांचे लवकरात लवकर पंचनामे असतील किंवा जे काही नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाचे पंचनामे असतील, हे सगळे करून या सगळ्यांना मोबदला जो आहे तो वेळी मिळतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. स्नेहा,
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.